तर मित्रांनो, आपण आलेले आहेत बेटेगावच्या बाजारात, गुरुवारचा आठवडी बाजार. आणि हा आहे हिरवा भाजीचा सेक्शन, जिथे तुम्हाला फ्रेश हिरवी भाजी भेटेल. हे बघा, आणि स्वस्त भेटते इकडे सगळीकडे. हे बघा, गाजर, फ्लॉवर, टमॅटो, मेथी, पालक सगळं तिकडे भेटते. मटार आणि संत्रा, इकडे पण सगळ्या भाज्या भेटतात. हे बघा, कांदे, बटाटे सगळं स्वस्त भेटते. गुरुवारी भरतो बेटेगाव ग्राउंडवर. आणि आम्ही सुद्धा भाजी घ्यायला आले, तर आम्ही घेतलेले फ्लॉवर, मोठे मोठे फ्लॉवर तीस रुपयाला एक, पन्नासला दोन. आणि इथे बघा कारले, वांगी, हे सगळे गावठी भाजी आहे. आणि तुम्हाला दुसरा सेक्शन पण इथून आता गेल्यावर दाखवतो. हे सगळं भाजीचं सेक्शन आहे. सगळे भाजीवाले बसलेले आहेत, वाडीवाले, गावठी कपडे सुद्धा भेटतात, किराणा माल सुद्धा इथे भेटतो आणि खेळणी सुद्धा भेटतात, अजून घरचा सामान, भांडी सगळं भेटतात. आता दाखवतो तुम्हाला संत्रा, गावठी कोनफळ, चिकू आणि कंदमुळे म्हणजे अलिंदा आम्ही सांगतात त्याला. इकडे मसाले सुद्धा आहेत. नंतर गावठी केळी आहेत. नंतर तो भांडीवाला आहे. मेथी पाहिजे का ग? मेथी होती व कुठे आहे मम्मी? हे बघा मित्रांनो, हे आहे ओल्या मच्छीचं सेक्शन. इकडे ओली मच्छी सुद्धा भेटते, एकदम फ्रेश फ्रेश आहे बघा. आणि नंतर तुम्हाला मटके पाहिजे असतील तर मटके फक्त ह्याच बाजारात भेटणार. आणि नंतर हे आहे सुक्या मच्छीचं सेक्शन. इकडे सगळी सुकी मच्छी स्टोअर करून ठेवायला आहे बघा. सुकी मच्छी सुद्धा भेटते इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात. नंतर शेतीचे अवजार सुद्धा तुम्हाला इकडे भेटतील या बाजारात. आणि सुकी मच्छी, शेतीचे अवजार, मिठाईवाला, झाडूवाला पण भेटेल इकडे. मिठाईवाला, ओली मच्छी, सुकी मच्छी, भांडीवाला, म्हणजे घरचं सगळंच सामान इकडे भेटते. ऊसाचा रस पाहिजे असेल तो पण भेटू शकतो. कपडे आहेत.
हे बघा हे सगळे काय हो जाऊ ना, हा एक दिवस जाऊ. व्हॉट्सअपचा ग्रुप बनवतो. हे सगळे माळी काका आहेत. हे बघा, हे तुम्हाला नारळ, ऊस, कोनफळ हे सगळं तुम्हाला इकडे भेटेल, फ्रेश फ्रेश सगळं. घे मिरची, टोमॅटो पण आहेत बघ घेऊन टाक. हे बघा इकडे कपूर आणि हे भेटतात, सुपली वगैरे बनवलेले दिले ना आता. इकडे हे सगळे वाडीवाले आहेत. सु गावठी भाजी भेटते, काकडी वगैरे सगळं. मम्मीने घेतलाय वाटते. चिकू फ्रुट्स, गावठी नाही मिळत आहे फ्रुट्स. आणि तिकडे झाडवाला आहे, किराणा स्टोर, पपई आणि फ्रुट्स. नको नको चल, आपल्याला टाइम नाही मिळत. आणि इथून आपण आता निघूया दुसरीकडे. इकडे सगळी हेच आहेत, आपलं भाजीची दुकान आहेत. हे बघा इकडे मसाले भेटतात आणि इकडे कडधान्य आणि किराणा सामान भेटतो. नंतर हे सुकी मच्छी तुम्हाला मी पहिले जसं दाखवलं ते. अय त्याकडे उसाचा रस पार्सल सांगितलंय, सांगितलेला मी, त्याने बांधला असेल. आता तुम्हाला दाखवतो हे. आणि हे बघा, हे आहे आपलं वडापावचं दुकान. हे बघा वडापाव इकडे फ्रेश एकदम भेटतो. मम्मी काय खायला लागले? शेवपुरी मम्मी बनवून खायला लागले आणि वडापाव विकायला लागला. इकडे हिरा आहे बघा, हिरा हिरा. आणि इकडून ए चल, फ्रेश मच्छी आहे एकदम. मला इथे सुके बोंबील पाहिजे असतील तर या काकूकडे या, एकदम स्वस्त स्वस्त भेटणार तुम्हाला. आणि हे बघा एकदम फ्रेश घेतलंय तर आमच्या ग्रामपंचायतचे सिपाही काका. आणि इकडे पण तुम्हाला करंदी सगळं काय काय भेटेल. तो भेलपुरीवाला काका आहे. आणि हे सगळे सुके मच्छी. मग आपण इथून जाऊया तिकडे तुम्हाला कटलरीचं सामान भेटेल, सुकी मच्छी सगळीकडे. आणि नंतर इकडे थोडं कांद्या बटाटीचं सेक्शन आहे, कांदे बटाटी.
आणि इकडे कपड्यांचं सेक्शन आहे बघा, इकडे सगळीकडे कपडे भेटतात. सो हा आहे बाजार. जमलंच तर तुम्हाला मी एक ड्रोन शॉट घेऊन दाखवेल इकडून, बघूया ड्रोन शॉट घेता आला तर तुम्हाला एक ड्रोन शॉट घेऊन ह्याच्यामध्ये टाकतो व्हिडिओमध्ये, तुम्ही सुद्धा बघा. आणि कोणाला बाजारात यायचं असेल तर बेटेगाव, ही बघा काय काय घेतलं, हे बघा मी काय काय घेतलं. बेटेगाव क्रिकेट ग्राउंडवर हा बाजार असतो गुरुवारी सकाळी पहाटे. आणि लवकरात लवकर आलं तर तुम्हाला लवकरात लवकर चांगल्या चांगल्या गोष्टी भेटतील. हो, आणि ऊन आहे, सकाळी लवकर या. आणि गावठी कोंबडे पाहिजे असतील तर तुम्हाला ते कमान दिसते ना तिकडे तुम्हाला जायला लागेल. इथे इथे सगळे गावठी कोंबडीवाले बसलेले असतात, गावठी कोंबड्या आणि गावठी अंडीवाले. मित्रांनो, आपण शॉपिंग केलेली आहे आणि हा बाजार आमच्या घराच्या समोरच भरतो. तो चालत चालत आता चाललेलाच. आणि हे बघा इकडे आहे हा बाजार आणि हा सूरज डाकू.
दोनों जन गोभी लेके घूम रहे.
आणि मोस्टली आम्ही भाज्याच घेतो, गावठी कोंबडा तर नको आपल्याकडे आहे. आणि तिकडे पुढे बघा ती गर्दी दिसते, ती गावठी कोंबड्याची आहे. हे बघा इकडे इकडे सगळे गावठी कोंबडेवाले बसतात. चलो let's go to home now.